नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 20 एप्रिल. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम वादळी पावसाची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता विदर्भाच्या दक्षिण भागापासून तर इकडं मराठवाड्याचा दक्षिण भाग कर्नाटकपर्यंत, तसंच इकडं दक्षिण कोकण, पुणे विभाग या परिसरावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा किंवा हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला सक्रिय बघायला मिळत आहे. मागील 2 दिवसाच्या तुलनेत ही तीव्रता आहे ती काहीशी कमी जरी झाली असली तरी पण याचा प्रभाव आजही महाराष्ट्राच्या काही भागावर बघायला मिळणार आहे. आजही काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये राजापूर, सावंतवाडीच्या ठिकठिकाणच्या भाग परिसरामध्ये हलका ते मध्यम जोरदार वाऱ्यासह, ढगांच्या गडगडाटासह, विजांच्या कडकडाटासह काही भागामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. कोडोली, सांगली या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. दुपारनंतर तर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, सातारा आणि आसपासच्या परिसरामध्ये काहीसं दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. फक्त काही ठिकाणी, सर्वत्र नाही, तर तुरळक परिसरामध्ये वादळी पाऊस होऊ शकतो. अहमदनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये तसेच पुणे, दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, जामखेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता, जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी हा पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण मराठवाड्यामध्ये, दक्षिण भागात मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आसपासचा परिसर या परिसरामध्ये देखील वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. येथे तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, विदर्भात देखील दक्षिण परिसरामध्ये जसं की चंद्रपूर आणि गडचिरोली दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता सर्वाधिक पावसाचा जोर आहे किंवा जास्त ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा भाग, कोल्हापूर, सांगलीचा परिसर, साताऱ्याचा परिसर, सोलापूर जिल्हा, सोलापूरचा आसपासचा परिसर, इकडं धाराशिव, लातूर, नांदेड हा परिसर, तसंच इकडं चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये कमी प्रमाणात राहील. या पट्ट्यामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जास्त जोर किंवा जास्त ठिकाणी पाऊस सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या आसपासच्या भागामध्ये होण्याची शक्यता आहे. साताऱ्याच्या दक्षिण परिसरामध्ये.
कमी ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी, एकदम तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. त्यामध्ये नाशिकचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, नगर जिल्हा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीडचा आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तुरळक भागामध्ये एखाद्या ठिकाणी झाला तर होईल, तशी बहुतांश ठिकाणी शक्यता कमी. ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर बघायला मिळेल. तुरळक परिसरामध्ये हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी वारे सुटण्याची शक्यता राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. पावसाचा जोर आहे तो नाहीच्या बरोबर उत्तरी परिसरामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र विखुरलेल्या स्वरूपात काही भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अमरावती विभागाचा अमरावती, अकोला, बुलढाणा उत्तरी परिसर, नागपूर विभागाचा नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. संध्याकाळपर्यंत एकदम कमी प्रमाणात ढगाळ स्थिती राहण्याची शक्यता आहे तुरळक ठिकाणी आणि कमी प्रमाणात. ही होती मित्रांनो आत्ता दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.